कोणत्या झाडाखाली गौतम बुद्धांना ज्ञान प्राप्त झाले? ए पिंपळाचे झाड, बी सालचे झाड, सी आंब्याचे झाड, डी कडुलिंबाचे झाड. उत्तर आहे ए पिंपळाचे झाड. पुढचा प्रश्न, गंगा नदीचा त्रिभुज प्रदेश हा खालीलपैकी कोणत्या प्रकारचा आहे? ए धनुषाकृती त्रिभुज प्रदेश, बी बंदिस्त त्रिभुज प्रदेश, सी एकमुखी त्रिभुज प्रदेश, डी विहंगपाद त्रिभुज प्रदेश. उत्तर आहे डी विहंगपाद त्रिभुज प्रदेश. पुढचा प्रश्न, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र.